Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. पहिल्या प्रथम मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला वंदन करतो. शिवछत्रपती शिवाजी महाराज यांनाही वंदन करतो. आज शिरापूरमध्ये सुशील ससाने यांनी आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांच्या आंदोलनाला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. त्यांच्या मागण्या अशा आहेत की त्यांच्या दारात ग्रामपंचायतनं गटारीचं पाणी इथं सोडलेलं आहे, त्याचा बंदोबस्त करा म्हणून ते वारंवार ग्रामपंचायतला सांगत आहेत, परंतु त्यांची दखल घेतली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून आज ते त्या गटारीच्या समोर आंदोलनाला बसलेत, परंतु ग्रामपंचायतनं त्यांचे दारातील गटार नळ्या टाकून त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या असं माझं म्हणणं आहे. परंतु आज त्यांना त्या पाण्यामुळं पाऊस जास्त पडला तर घरात पाणी जातं आहे आणि रोगराई, मलेरिया, डेंग्यू अशा रोगाची त्यांच्या घरात कुटुंबाला आरोग्यासाठी धोका आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तरी ग्रामपंचायतनं तात्काळ यांची दखल घेऊन यांच्या मागण्या पूर्ण कराव्या असं मी आमच्या शिरापुरातल्या ग्रामपंचायतला सुद्धा आवाहन करतो. तर ससाने साहेब, तुम्ही आंदोलनाला बसला, तुमच्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. जोपर्यंत तुमची गटारीचं काम होत नाही तोपर्यंत माझा तुमच्या आंदोलनाला पाठिंबा राहील. तुम्ही बोला जरा, काय सांगा तुमची काय मागणी आहे ससाने साहेब?
माझं म्हणणं आहे की एवढंच आहे की आमच्या घरापुढचे गटारे आहे ते लवकरात लवकर त्यांनी काम करून द्यावं. नाही झालं तर मी आंदोलन चालू ठेवणार आहे.